नमस्कार. इंडियन मेडिकल असोसिएशन बार्शी शाखेचे आम्ही सर्व पदाधिकारी आणि सभासद आहोत. इथं आज आम्ही तहसील कार्यालय बार्शी इथे आलेलो आहोत आणि आत्ताच जी नुकतीच अतिवृष्टी आणि पूर याच्यामुळं जे काही नुकसान झालेलं आहे आपल्या तालुक्यामध्ये आणि आजूबाजूच्या भागामध्ये सुद्धा, तर त्या सर्वांसाठी मदत निधी म्हणून 2,51,000 रुपयाचा चेक आम्ही इंडियन मेडिकल असोसिएशनच्या मार्फत तहसीलदार यांच्याकडं जमा केलेला आहे मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये. तर या निधीचा पुरेपूर वापर होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि सगळ्यांना सर्व डॉक्टरांच्या संघटनेकडून ही मदत कामी येईल अशी आमची अपेक्षा आहे. आमचे IMAचे अध्यक्ष डॉक्टर बकरे सर, आमचे पाठीराखे डॉक्टर यादव सर, उपाध्यक्ष doctor Shaikh sir, Barshi nursing home असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर अंधारे सर, आणखी आमचे ज्येष्ठ IMAचे मार्गदर्शक doctor Mohire sir, doctor Sawant sir, doctor Deshmukh sir, Deshmukh madam, doctor Madhekar sir या सर्वांनी आज इथे येऊन हे जी देणगी आहे ती आम्ही सुपूर्द केलेली आहे तहसीलदार साहेब.
असा एक प्रस्ताव आमच्या विचाराधीन आहे की आत्महत्याग्रस्त जे आपले बांधव जे आहेत, त्यांचे नातेवाईक जे आहेत, फर्स्ट रिलेटिव्ह जे आहेत, त्यांना आमच्या IMAचे सदस्य जे डॉक्टर्स आहेत त्यांच्या हॉस्पिटलतर्फे सवलतीच्या दरात त्यांना उपचार दिले जातील. अशा पद्धतीने आम्ही कार्ड तयार करत आहोत. त्यासोबत योग्य ती माहिती आम्हाला तहसीलदार साहेबांच्याकडून आली, त्यामध्ये कार्ड तयार करून त्या नातेवाईकांना देऊ की जेणेकरून त्यांच्या या आपत्तीला थोडाफार त्यांच्याकडून मदत होईल. ते आमच्या खारीचा वाटा त्यांच्या दुःखावर फार कमी होऊ शकणार नाही, थोडं उचलायचा प्रयत्न करतो आहे.
नमस्कार. तसेच आता जसं सांगितलं सरांनी, कवल गावकर सरांनी आणि बकरे सरांनी, तसंच बार्शी IMAचे सदस्य आपल्या वैयक्तिक लेवलला पूरग्रस्तापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करत आहेत. की नदीकाठची गावं आहेत किंवा जवळपासची जी पूर अफेक्टेड गावं आहेत, त्या गावातल्या लोकांना शिधा पोचवणं किंवा चादरी देणं किंवा त्याच्यामार्फत शिवाय त्यांच्या औषध म्हणजे मोफत शिबिर घेणं, याचं पण बरेच आमचे IMA doctors करत आहेत. त्या त्यावेळेला ते आपल्या लोकांपर्यंत पोहोचतीलच ते. आम्ही पण त्यापर्यंत त्या पोचू आणि ती माहिती आपल्याला देत जाऊ.